रस्त्यावरचे खड्डे बुजवायला डांबर वापरलं जातं, मात्र आता या डांबराची खरेदी वादात सापडली आहे. पुण्यामध्ये डांबर खरेदीची निविदा तसंच डांबराच्या पुरवठ्यामध्ये गैरव्यवहाराचा गंभीर आरोप करण्यात आलाय. महापालिकेचे माजी स्थायी समितीचे अध्यक्ष निलेश निकम यांनी हा आरोप केलाय. बघूया.
पुणे महापालिकेत डांबर खरेदीत गैरव्यवहार, वेळ आणि ट्रक एकच, ठिकाण मात्र दोन. प्रशासकांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. पुणे महापालिकेमध्ये डांबर घोटाळा झाल्याचा आरोप झालाय. महापालिकेचे माजी स्थायी समितीचे अध्यक्ष निलेश निकम यांनी हा आरोप केलाय. पुणे महापालिकेला एक खासगी ठेकेदार डांबराचा पुरवठा करतो. हीच कंपनी PWD म्हणजेच राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागालाही डांबर पुरवते आणि महापालिकेलाही. पुणे महापालिका आणि PWD या दोन्हींना एकाच वेळी एकाच वाहनातून डांबर पुरवठा कसा शक्य आहे, असा प्रश्न निकम यांनी विचारलाय. दोन वेगवेगळे इन्व्हॉइसेस आणि दोन वेगवेगळी डिलिव्हरी चलन, मात्र माल वाहतूक करणाऱ्या ट्रकचा क्रमांक आणि माल उतरवल्याची वेळ मात्र एकच आहे. पुणे महापालिका आणि PWD ला एकाच वेळी एकाच वाहनातून डांबर पुरवठा झाल्याचं दिसतंय. आधी पालिका थेट उत्पादकाकडून डांबर खरेदी करायची, तेव्हा पालिकेला 6% सूट मिळायची. आता ठेकेदाराकडून खरेदी केल्यामुळे सूट मिळत नाही, त्यामुळे डांबर खरेदीच्या चौकशीची मागणी केली जाते.
जो माल पुणे महानगरपालिकेला पुरवलेला आहे तोच माल PWDच्या वेगवेगळ्या डिव्हिजनला सुद्धा पुरवलेला आहे. असे तब्बल 10 ते 12 ट्रक्स म्हणजे जवळपास 300 टन माल हा ठेकेदारांनी एकतर पुणे महानगरपालिकेला सप्लाय केलेला नाही किंवा PWDला तरी सप्लाय केलेला नाही, परंतु बिलं मात्र दोघांकडनं घेतलेली आहेत. त्यामध्ये एकतर पुणे महानगरपालिकेची फसवणूक झाली आहे किंवा Maharashtra शासनाच्या PWD डिपार्टमेंटची फसवणूक झालेली आहे. याबाबत मी आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्तांनी सांगितलेलं आहे की याबाबत योग्य ती तपासणी करून दोषींवरती आम्ही कारवाई करू.
24 ऑगस्ट 2024 ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये महापालिकेनं 2301 मेट्रिक टन डांबराची खरेदी केली. वर्षाकाठी सुमारे 30 कोटींची डांबर खरेदी होते. गेल्या 3 वर्षांपासून ठेकेदाराकडूनच डांबर खरेदी सुरू आहे. या संदर्भात तक्रार मिळालेली आहे. आवश्यक ती कार्यवाही केली जाईल असं पालिकेनं म्हटलंय.
आमच्या प्लॅन्टवर आमच्याकडे येणारी प्रत्येक डांबराच्या गाडीचे नोंदली जाते, ती तिचे फोटो वगैरे सुद्धा सगळे काढले जातात आणि ते रेकॉर्ड आमच्याकडे सगळं असतं. तथापि त्यांच्याकडनं कागदपत्र मी त्यांच्याशी आता बोलून ते उपलब्ध करून घेतो कागदपत्र आणि याची आम्ही चौकशी करतो. इनफॅक्ट चालू आहे बेसिक स्तरावर ती चौकशी आम्ही करतो आणि त्या चौकशीमध्ये जे काय आढळेल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई पुणे महानगरपालिकेमार्फत नक्की करण्यात येईल.
गेली 2.5 ते 3 वर्ष महापालिकेत प्रशासक राज आहे. लोकप्रतिनिधींशिवाय सुरू असलेला कारभार महापालिकेच्या तिजोरीवरचा भार ठरू नये हीच अपेक्षा. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.